शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
प्रशासनाधिकारी महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर या पदाचा अतिरिक्त कार्यभार पुन्हा उपशिक्षणाधिकारी विठ्ठल ढेपे यांच्याकडे. दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर गणपत मोरे, शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांनी प्रशासनाधिकारी महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर या पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्याबाबत आदेशित केलेला आहे. प्रशासनाधिकारी महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर या पदाचा अतिरिक्त कार्यभार गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त, महानगरपालिका सोलापूर यांच्याकडे देण्यात आलेला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या असल्याने प्रशासकीय कारणास्तव प्रशासनाधिकारी महानगरपालिका सोलापूर या पदाचा अतिरिक्त कार्यभार श्री विठ्ठल ढेपे, उपशिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे पुढील आदेश होईपर्यंत सोपवण्यात आलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.